बरं, आणि काय केलंस मग? आणि काय झालं?
मिरचीत काय काय विचारतच नाही.
मिरचीत काय काय आहे रे?
कोल्हा.
कोल्हा आहे. बर, आणि?
आणि पण कोल्हा.
हा.
मी मोठा कोल्हा.
मोठा कोल्हा आहे. बर.
मी सांगतो.
हा, सांग.
आबाला सांगतो काठी मला.
आबांना सांगणार काठी मारायला. आणि काय केलंस तू मग कोल्हा बघितल्यावर?
मी बघितलं उभे जाऊन.
तिथं जाऊन उभारून बघितलास? मग काय झालं?
मला भीती वाटली कोल्ह्याची.
भीती वाटली? तू स्ट्रॉंग बॉय आहेस की रे.
तंगवारी नाही.
तू स्ट्रॉंग बॉय आहे, मला माहिती आहे.
तिथं कोल्हा आहे.
होय. बर, आणि मग अजून काय काय होतं? लय वाघ होता काय? आणि काय होतं मग, सांग की मला.
कोल्हा होता.
कोल्हा होता?
आजोबा खाऊ दे कोल्हा.
आदूला कावला? हा, बापरे. मग आदून काय केलं?